दीपक महाराजांच्या डोळ्यातून काही दृश्य दिसत आहे बघा.
नाही, आता आम्ही उतारलो ना पावऱ्यांवशी, उतारतो खाली प्रदक्षिणा करून.
वा. बघा महाराज, तुमच्या डोळ्यात तर पावर आहे हो.
आज प्रदक्षिणाला उद्या बरा एकादशीचे जाम गर्दी वेल.
हो. हा हो, तुमच्या डोळ्यातून लय काय दिसतंय.
मग त्या
नाही, माझी नजर खूप.
दीपक महाराज, माऊली महाराज, कसं वाटतंय आपल्याला?
हा हा तिची हा न मग काकीशी काकीशी पण काकीशी पण आज आले गाडी मग आणि वैशालीने फोन केला होता.
पूर्वार्ध आपला झालेला आहे, आता उत्तरार्ध बाकी आहे. हा, अर्धा प्रवास आपला झालेला आहे. सुखद झाला ना?
हम्म ती पण आले राजूमावशी सची मामाशी दापाचा कला.
आनंदी झाला, काही अडचण नाही. पुढचा हा
कॉचाकला कोणचे कॉचाकला तुला आयसच राहिला.
चालू होती नी.
हा, म्हणजे परला नाही पाहिजे जमिनीवर.
हे धनुष्यबाण कर बघू. पहिले पाय नाही पडस मग.
पोपटाचा डोला भरू
हा, पोर पोपटा तोडवलं.
ते डोला दिसतंय म्हणा, बाकी नाही.
ती दिसतो डॉलर दिसतंय का? चला खाली, चला खाली, चला. महाभारतले बाण घेऊन चला खाली.
त्याला आता चालल्याच नाही ना, आता बाणच मारी
चला
आम्ही वर्ष बेचतो कलिंगड खायला जाया तुम्ही नाही यायचं तुम्ही आहे.
चला चला चला
खाता
तुम्ही पुरायला
चला. जय हरी.
नाही, आम्ही चढू पावऱ्या नाही.
दोन्ही मला लागेल.
माझा जायला तुमचा. चला चला या.
चला कलिंगड खात का चला.
बाणाची पाणी
खावते जुग सबे चली जावे.
आनंद लुटत आहोत आम्ही.
ए, तुम्हाला पाणी बिण्याचे पाणी वगैरे लागला मध्ये भेटला नाही तर मला सांगा,
हे छान छान लागत आहे.
बाण ठेवला दारात.
जमिनीतून पाणी काढेल.
इथं आहे ना,
चल हा डोकरे चल.
इथं नाही का मनुष्य होती शिला झाली इथं ना तो
काय
यांनी शिला होती मनुष्य झाले. हा शिला हा.
खाली पाय थरथरतात. चढताना चढलो पण उतरताना जास्त त्रास होतोय.
विशाल भाऊ, हिची कुल्फी झालेली आहे.
म्हणजे शिड्या नाही पाहिजे, शिड्या त्रास देतात, पायऱ्या. चला उतरताना मजा येते का? तोंड वाकडा नका करू, त्याची येत आहे.
उतरताना मजा येते.
तुम्ही तोंड वाक हसत उतरा, हसत.
नाही, मजा येते.
आनंद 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 लुटत होता.
आता करा तोंड वाकडा.
भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंदो, भाग गेला शीन गेला.
आला शीन गेला अवघा झाला आनंदो, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला अवघा झाला
दीपुना, हा दीपुना, ते दीपक दादा जरा काठी घेऊन ना त्याच्यावर.
भाग गेला शीन गेला.
माऊली व काय माहितीये का, गांडीव धनुष्य आहे, गांडीव. ए उचल रे गांडीव उचल. असं असतं.
बार उपर ना.
नाही त्या रशी भेटली
मग अशा प्रकारे सर्वांचा उत्तरा पूर्वार्ध झालेला आहे पार.
काचा बिता
आता उत्तरार्ध म्हणजे अजून अर्धा प्रवास बाकी आहे.
बाकी आहे.
गौतम ऋषीपर्यंत सर्वांचा प्रवास कसा झाला?
मस्त.
सुखद.
येणार हे काय इथे?
हा, हे दिसतं मंदिर.
जटा जटा
हा हा
हा,
इथे शंकराने जटा
मंदिर आहे
इथे यायचं मेघात तोंडावर
आपटले.
जिथं महादेवाने जटा आपटल्या
एकदम.
हा,
आणि गंगामाईचा उगम
झालेला आहे.
हा, झालेलं आहे.
झालेला आहे इथं वरती बरं का, ब्रह्मगिरीवर. हम्म आणि लगेच थोडा या साईडला गंगाद्वार आहे आणि तिथून गुप्त होऊन मग खालच्या गंगाद्वारला गेली.
ब्रह्मगिरी इकडं आहे.
कुठं? जिथं मच्छिंद्र मच्छिंद्रनाथाची गुफा आहे, तिथून गुप्त झाली.
हो, हा.
मग तिथून आपली कुशावर्त कुंडामध्ये आली. असा आहे तो इतिहास.
ऐसा इतिहास आहे तो.
आणि कुशावर्त कुंडामधून गुप्त होऊन कुठे गेली सांग?
हा
कुठे गेली?
शंकराच्या
गोदावरी.
हम्म हम्म सांग.
सांग ना, मी सांगतो. ऐका ऐका,
हा हा
आता आम्ही सगळं सांगितलं, मग तुमचा कीर्तनकाराचा फायदा काय?
हे जा हे जे आपला कुशावर्त कुंड आहे गोदावरी, गंगा गोदावरी, इथून गुप्त होऊन कुठं किती लांब गेली असेल जरा अंदाज आहे का?
हा नाही हो, सांगा की.
चित्रकूटला.
चित्रकूट.
हा, चित्रकूटला तिथं गुप्त गोदावरी म्हणून तीर्थ आहे त्या, बरं का, चित्रकूटला काय गुप्त होऊन गेली असेल महाराज.
गोदा हा आहे, आम्ही गेलो होतो गुप्त गोदावरी. आणि काय पाण्यातून जावं लागते.
मग ते पाण्यात नाही थांबा, सिरियसली सांगतोय, या डोंगर रांगा अशा आहेत. एका साधूने ती यात्रा केली होती पूर्ण. तो त्या डोंगर रांगेतून गेलता आणि गुप्त गोदावरीला तिकडे पोहोचलेला तो. बरं दीपक नाना, घडलेली घटना आहे.
आता तुम्हीच सांगा, ज्यावेळेस आम्हाला
हा,
हो, म्हणजे गुप्त गोदावरी इथून इथून
सांगाल तर आम्हाला ज्ञान भेटेल.
म्हणजे गोदावरी पूर्ण त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात
गोदावरी गुप्त झाली आणि कुठं गेली?
चित्र
जवळनच वाहत होती.
चित्रकूट. चित्रकूटला गुप्त गोदावरीचा मोठा पर्वत आहे. त्या पर्वतात आम्ही गेलतो, मस्त लय मजा केली.
आम्ही ताई, आपण तुम्ही गेले का?
आम्ही यु- नाही, आम्ही युट्यूब वर बघितलं.
नाही, आम्ही गेलतो, मी, मनीषा, आमची सासूबाई, आम्ही सर्व गेलतो, आमच्या पोरी.
आम्ही आम्ही खुद्द आम्ही गेलेलो.
इथं बघा गुप्त गोदावरीला इथं आहे गंगाद्वार.
तिथे ते
यो हे गंगाद्वार. इथं आपल्याला एवढ्या वरच्या टोकाला गंगा कं क म्हणजे कंटिन्यू अशी येत असते, वरती पाणी येत असतं इथं. आता वरच्या टोकाला खाली समजून येतं आपल्याला का खाली पाणी झिरपून येतं, पण वरती पाणी कसं येईल?
गंगा तिथंच आहे आपल्याला.
हा, वरती पाणी कसं येऊ शकतंय? काय संशोधन लावणार तुम्ही? मग त्याच्यामुळे तिकडे जायची इच्छा होती उद्या, पण बघू आता उद्या काय.
Because मध्ये येतो.
Because काय मध्ये येतोय माहिती आहे का, का उद्याच्या दिवशी लय गर्दी असते. ती वरती चढायला एकच कपार आहे अशी, त्या कपारीत एवढी लोटालोट होते, आरा रा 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 चेंगरा चेंगरी होते. त्याच्यामुळं उद्या जाऊ अथवा नाही जाऊ ते का आता तुम्हाला सांगू शकत नाही.
हा, माहिती आहे तिथं आपटल्या नाही, इकडं इकडं.
पण सध्या आपण ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करत आहोत आणि ते आपले आता पूर्णत्वाकडे चाललेले आहे.
चला,
आता झोप पाठीमागे असं चला तेच सांगते.
हा पुढे कलू नका, पुढे कल्ल्यावर साधणार तुम्ही. <laughs> बघा ऐका, हा मनोरंजन करायला मस्ती करायला वय नाही लागत, अंगात चाळे लागतात. <laughs> बाबा आनंद घेण्यात मजा आहे, गप गप राहण्यात काय मजा आहे. ता माणसं ताट राहिली का पडझड झालीच समजा. दात ताट राहतात आपले म्हणून पडतात, जीभ कायमची राहते आपली का नम्र असते. चला आता एक आम्ही बराच एक तास चाललो, एक सव्वा तास, आणि विसावा घ्यावा असं वाटतंय. आणि आमच्या लोकांनी विसावा घेतलाय, खूप छान विसावा आहे त्यांचा. चला थांबतो आम्ही पुढं, तुम्हाला विसावा घ्यावा असं वाटत होता पण तिथं कुठल्याही प्रकारचा रसपान दिसला नाही, ना लिंबू रस ना काही. मग थांबलो असतो आम्ही. इथं दिसतोय पण आमची पोरं दिसत नाही, हे पडझडच आहे काय महाराज. आता आमची पोरं दिसल्यावरच थांबू, तोपर्यंत चला चलते रहो चलते रहो. चला, अरे वाह क्या बात आहे. एकाने इथे एक बंगला बांधलाय, त्या बंगल्याच्या वरती त्यांनी आपण पाण्याच्या टाक्या लावतो ना, त्यांनी टाक्या बघ कसल्या लावल्यात, हे बघा पाण्याच्या टाक्या, वाह मटके, खूप छान. असं डोकं लावायचं महाराज, नाहीतर आजकालच्या शिवालयाच्या वरच्या कळस असं वाटतं की सिंटेक्सच्या टाकी आहेत अशा बांधतात लोक, कळस कळसच वाटत नाही. हां, कळस बांधताना जरा कळस वाटला पाहिजे का शिवालयाच्या वरती कळस आहे, अशी सिंटेक्सची टाकी वाटू नये. बरं असू दे, चला. ऐका, ही अहिल्याबाईची बाराव तीर्थ,
हा अहिल्याबाईचे हा भारा तीर्थ बोलतो या अहिल्याची.
बाराव तीर्थ, हां बरोबर ना बरं.
आपल्याला काय माहित, पाय नाही धरीत ना त्या. हात धावाचा हात धावला नाहीये कोण आता. दे गं बाई, दे गं बाई.
पहिले पाणी पियाचो ना आम्ही यायचो तर मग
दीदी इथं तीर्थ देते, लोक याच्यातलं पाणी पितात बरं का.
पियाचो पहिलं पाणी बाटल्या भरून.
गौतम ऋषीच्या अहिल्याबाई त्यांची ही बाराव तीर्थ.
बंद आहे.
सांगितलं बाहेर इकडे या.
चला, चालत राहा, चालत राहा. ही आहे ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. आणि ही दिसतो ना गोदावरी नदी. आणि इथं महाराज सर्व इंद्रायणीचा भात पिकतो. या सर्व शेतांमध्ये इंद्रायणी भात पिकतो. आणि हा ब्रह्मगिरीची मागची साईड ही पूर्ण. आम्ही ब्रह्मगिरीच्या पलीकडच्या साईडला आपली वस्ती आहे. आणि आपण आहोत आता ब्रह्मगिरीच्या एकदम मागच्या साईडला प्रॉपर. हा माऊली महाराज, हो माऊली महाराज, मजा येते का नाही?
माऊली महाराज
मग मग
हां मग तुम्ही तर सकाळी येत नव्हता.
केलं.
झोप झोप डोळ्यावर एकला झोपून एकला झोपून सकाळी सहाला उठायचं म्हणजे अति कष्ट,
झोप झोप झोप. माऊली महाराजांना जबरदस्ती आणले मी, चल म्हणून. तेव्हा आलाय माऊली महाराज,
पण मजा आली.
आले, चांगलं झालं, त्यांची प्रदक्षिणा घडली.
माणसानी हसत जगत राहावं.
चला. हम्म. बघा आपल्यापेक्षा म्हातारे लोक काही जोशात चालतात.
दृश्याची तयारी.
बघायचं काय घर, किती सुंदर घर बघूया. महाराज अशी घरं पाहायला भेटतच नाही आता. बघा किती शांती आहे इकडं, किती छान पारंब्या, त्यांनी बनवलेलं घर आहे का नाही विशेष. कसं वाटलं तुम्हाला हा घर? आणि वरती आपलं कौलारू घर. अशी घरं बघायला भेटतात का आपल्या इथं?
नाही पण इथे पहाड होता, तो कुठे गेला?
हा, आपल्या इथं अशी घरं बघायला भेटतात.
नाही भेटत. नाही नाही भेटत.
होते ना पूर्वी, तुमच्या जन्माच्या अगोदर.
पूर्वी होते, आता आहे का
नाही
नाही.
नाही ना? मग आता आताच्या पोरांनाही जा ही घरं माहिती पडतील.
नाही.
नाही पडणार. आणि
आताच्या आताच्या घरात आताची पोरं कॉन्क्रीटमध्ये डायरेक्ट जन्माला येतात, कॉन्क्रीट.
हा, आताचे पोरं
भोपला बघ, किती मोठा भोपला बघ.
लाल मिरची, हे बघ लाल मिरचीची झाडं.
रवी मामाचा फोन येतो तुला कधीपासून बघ.
हा महाराज लय मागं राहिलो ना आपण, आज लेट झालो. हा इथं आम्ही लेट झालो आणि तिथे आमचे मामा पोचलेत. आणि ब्रह्मगिरीच्या मागं मला सिम कार्डला इथं रेंज नाही आहे. माऊलीचा व्ही आयला रेंज आहे, मला रेंज नाही आहे. महाराज आपल्याला लय लेट झाला आज.
हा हा
आणि असं झालं आहे का आपले तिकडे पाहुणे आलेत, मामा मामाच आल्यान
हा
ना, ते फोन करताना आपल्याला इथं ब्रह्मगिरीच्या मागं नेटवर्क नाही.
हा
तुझा कोणता जिओ यो आहे ना व्ही आय, त्यालाच नेटवर्क आहे, मला नेटवर्कच नाही जिओला इथं.
हा
आमच्या माऊली महाराजांनी त्या काठीचा गांडीव धनुष्य बनवलेला आहे. फक्त आमचा बाण मधून फाटला थोडा. बोले इथं इंद्रायणी तांदूळ लय भारी पिकता. मी एकदा इथून नेलेला भात, या घरातून भात नेलेला सोलायला आमच्या इथं नेलता, पण एकच नंबर तांदूळ होता. अजून लय चालायचं आहे आपल्याला. आणि आता झाली दुपार, आता उन्हाचे चटके लागायला लागले. रोडवर निघून सर शांतीत नाही वाटणार आता. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा ज्याला वाटत असेल ना लय सोपी आहे, या महाराज करायला.
दाखवतो दाखवतो.
हा
हे धनुष्य बनत लागतात, हे धनुष्य बनत लागतात तुटल्यावर.
काठे घेऊन चालायला लागतं.
या करा, आनंद आहे या.
कॅमेरा एकशे अठ्ठावीस का दोनशे बारा असेल.
हा आता आमचे सगळे वारकरी दमले दमले आणि विसाव्याला बसले.
असं दीड पॉईंट एक.
बघा सगळे कसे बसले, जसं का सर्व दुनियाचं दुःख यांच्या तोंडावर आहे. अख्ख्या जगाचं दुःख यांनीच घेतलंय, अशी तोंड केलेत प्रत्येकाने.
हा यो आयफोन सारखा होईल, आयफोन सारखा केला बघ.
काय मेघावाहिनी नमस्कार
तू पाचशे बारा जेट
काकी.
याला बी आहे चोवीसला, चोवीसला माझ्याला नाही होईल.
हम्म आपण पाहू शकता इथं संयुक्त वन व्यवस्थापन समिती मेटघर किल्ला. आपल्याला प्रदक्षिणा मार्गाला हा मेटघर किल्ला लागत असतो बरं का. आता आपण थोड्याच पाच ते दहा मिनिटात रोडला लागू आता. रामकृष्ण हरी. तुका म्हणे आला शीतळ शांतीचा वारा. हा आता जरा लय बरं वाटतंय. आता सावलीचा, हा दोन्ही साईडून झाडं, सावली, मस्त हवा, मस्त. मगापासून उन्हात चालत होतो. चला पिकअपवाले चला
चलो जरा आपल्याला त्यांनी नेहमीच माहिती आहे.
हा आता लय बरं वाटतंय. मी मगासपासून विचार करत होतो हा एरिया कधी लागेल. काही लोकांना शॉर्टकट माहिती आहे, ते शॉर्टकटला चालले तर आतमधून. बघा हे शॉर्टकटनी काय नाही जास्त पुढे इथं हायवेलाच निघणार आहेत आणि आम्ही पण तिथं पुढं हायवेलाच निघणार आहे. पण आपलं एक जसं आम्ही मगाशी ॲडव्हेंचर म्हणजे निसर्गाच्या सानिध्यातून जाणं नाही का, जंगलातून जाणं. आता मला तो रोड माहिती नाही म्हणून मी गेलो नाही, नाही तर मी पण गेलो असतो. आणि दुसरं कारण, जर मी गेलो तर आमच्या लोकांना वाटेल हा बुवा कुठं हरवला, म्हणून ते आता कसं आम्ही एका लाईनीतच मागं पुढं चालतो आहे. काही लोकं आमची पुढं आहेत, काही मागं आहेत, मग त्यांच्यामुळं हाय त्या रोडला गेलेलं बरं, नाही तर मग त्यांची आमची आणि त्यांची हुकाचूक व्हायची, म्हणून आपण हाय त्या रोडला चालतो. महाराज खरंच आहे, तुमचं जर पूर्वपुण्य असेल ना हां तरच तुम्ही इथे येणार. माझे ज्ञानोबाराय एक अभंग लिहितात, त्या अभंगामध्ये सांगतात, पूर्वजन्मी सुकृते थोर केली, पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ते मज आजी फळासी आली, परमानंदू आजी मानसी, परमानंदू आजी मानसी, भेटी झालिया संतांसी, भेटी झालिया संतांसी, परमानंदू आजी मानसी, परमानंदू आजी मानसी, मानसी मानसी. चला पुढं इकडले वारकरी आहेत, ते पाण्याचा वाटप करतात. या महाराज पाणी प्या, एकदम गार गार पाणी. हे सेवा करत असतात. सर्व येणाऱ्या दिवसभर किती पण वारकरी येऊन द्या, सगळ्यांना पाणी पाजतात आणि मस्त बिसलेरीचं पाणी असतं. ही सेवा बघा, किती सेवा करतात. माऊली पाणी काढ ना मला. वा, रामकृष्ण हरी. ज्यांना भूक लागेल त्यांना मस्त खिचडी भात आणि शिरा सर्वांना. वा क्या बात.
अरे पांडुरंगा.
तुका म्हणे मोकळे मन, अवघे पुण्य या नावे. खरंच यांचं मोकळं मन आहे महाराज. त्यांना विचारलं आम्ही का तुम्ही कधीपासून वाटताय, ते म्हटले <clears throat> अकरा वाजेपासून त्यांचं अन्नदान चालू आहे. महाराज जेवढी लोक येतील तेवढी खाऊन जातात. पहा ते पातेले, किती पातेले त्यांनी बनवले. बाप रे, जबरदस्त अन्नदान, श्रेष्ठ दान. कमी नाही बनवलं. आता ॲक्च्युली माझी पण जरा एनर्जी डाऊन आहे, म्हणून मी जरा खालच्या आवाजात बोलतोय नाही जरा. हां, आता रोड लागला आपल्याला. एकदा रोड लागला तर मग एनर्जी परत येईल. मग तिथून फक्त एक तीन किलोमीटरचा रस्ता राहील आपल्याला. ब्रह्मगिरीची पूर्ण प्रदक्षिणा घडेल आपल्याला. चला आता रोडवर आल्यावर तुम्हाला भेटतो. चला महाराज, लागलो रस्त्याला. हा रस्ता बघून आनंद झाला का?
ऐंशी. आता इकडनं आठ किती? आठ दहा आहे.
नाही, या डोंगर चढला का उतरला?
आठ आठ आहे. नाही नाही, आठ आहे. आता जवळ आहे, जवळ आठच किलोमीटर.
आता जवळ आहे, चार किलोमीटर.
साडेतीनला पोहोचू, पाऊन तीन झाला.
चला चला.
भात गावाला चाललाच नाही. एक नंबर भात होता एक नंबर.
हा नाही थांबलो.
काय घेतला, शिरा का भात? हा बरोबर, हा शिरा काकाचा आवडता शिरा आहे. <laughs> शिरा असला का काका मागं पुढं बघतच नाही. हा दनादन आणतात काका शिरा. चला आता आपला पंच्याहत्तर टक्के झाला, आता पंचवीस टक्के राहिला, तेवढा लगेच करून घेऊ. चला चला, बसायचं असेल तर एक जोर बसून घ्या इथं कुठंतरी.
अजून पंचवीस टक्के आहे.
हो हो,
म्हणजे जायपर्यंत आपल्या ठिकाणावर.
आता इथून सरळ ही डोंगर चढायची, उतरलो का त्र्यंबकेश्वर. चला चला.